अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा हा जो उपाय आहे प्रत्येक पत्नीने आपल्या पतीसाठी करायचा आहे. जर तुमच्या पतीची प्रगती होत नसेल किंवा ते खूप असं कष्ट करतायत पण त्यांना कष्टाचं त्यांचं फळ मिळत नसेल तर बघा एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला पटकन समजेल. खूप असं जिलेबीसारखं फिरून फिरून सांगणार नाही. तर बऱ्याच वेळेस असं होतं ना की आपण म्हणजे घरातले व्यक्ती काय करतात, काम करतात, खूप सारे असे कष्ट करत असतात. कारण प्रत्येक पुरुषांची इच्छा असते की माझ्या परिवाराला सर्व काही मिळालं पाहिजे, त्यांना कशाचीच कोणत्याच गोष्टीची कमी नाही पडली पाहिजे. त्यासाठी घरातला जो कर्ता पुरुष असतो तो धडपड रात्रंदिवस करत असतो, पण त्याच्या जे कष्टाला आहे ते फळ मिळत नाही, कुठे ना कुठे पैसा घरात टिकत नाही आणि त्याच्यामुळे कुठे ना कुठे नाराज आपण होत असतो. तर घरातल्या महिलेंनी हा उपाय करा. तर हा उपाय घरातल्या महिलांनी जर केला ना तर काय होतं की घरातली महिला ही कुलस्त्री असते, लक्ष्मी प्रमाण ती असते आणि तिने जर हा उपाय केला तर नक्कीच तिच्या पतीला त्याच्यामध्ये यश येत असतं त्याच्या कामामध्ये आणि त्याच्या हातामध्ये त्याला बरकता मिळत असते किंवा लक्ष्मी स्थिर राहते त्याच्या हातामध्ये. तर हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता, उद्या पण तुम्ही हा करू शकता, कारण उद्याचा वार तर अत्यंत महत्त्वाचा आहे किंवा खूप चांगला आहे, कारण स्वामींचा वार आपण मानतो तो. तर उद्या पण तुम्ही हा उपाय करू शकता जर तुमच्या पतीची प्रगती होत नसेल तर. तर एक मार्केटमधून सुपारी आणायची, आपण जी पूजामध्ये सुपारी वापरतो. आता तुम्ही तांबडी सुपारी आणू शकता किंवा जी आपण इरेग्युलर जी वापरतो ती पण आणू शकता, कारण कोरी सुपारी लागणार आहे आपल्याला. घरामधली जी सुपारी असते ती घ्यायची नाही, कारण बऱ्याचशा वेळेस असं होतं की आपण रिपीट आपल्या एखाद्या वेळेस पूजेची सुपारी रिपीट पण होऊ शकते. त्याच्यामुळे बाजारातून मार्केटमधून नवीन आणून घ्या. एक सुपारी आणायची आणि ती सुपारी आणून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ती ठेवायची आहे. देवघरात ठेवायची, तिचा अभिषेक करायचा, म्हणजे तिला शुद्ध करायचं, अभिषेक करायचा. त्याच्यानंतर स्वच्छ पुसायची, 2 नागवेलीचे जोडपान घ्यायचे, देठ देवाकडे करायचं, ती सुपारी तिथे ठेवायची पानावर, तिला हळदी कुंकू लावायचं, अक्षदा व्हायच्या, त्याच्यानंतर धूप दाखवायची, दीप दाखवायची, फुल व्हायचं, तिची पंचोपचार पूजा करायची त्या सुपारीची. आणि आपण आपल्याला स्वतः खाली आसन बसायला घ्यायचं आणि त्याच्यानंतर 21 वेळेस तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे त्या सुपारीवरती. म्हणजे सुपारी देवघरातच ठेवायची, हातात वगैरे घ्यायची नाही आहे, देवघरात तशी जशी पूजा केली आहे तशीच राहू द्यायची ती. आणि मंत्र म्हणायचा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, कारण हा भगवान विष्णूंचा मंत्र आहे. तर जिथे भगवान विष्णूंची सेवा होते, जिथे भगवान विष्णूंचं कारण माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा केलेली खूप आवडते. तिची सेवा नका करू तुम्ही, भगवान विष्णूंची सेवा करा जर तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती हवी असेल तर. तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा भगवान विष्णूंचा मंत्र आहे आणि सर्वात प्रभावी मंत्र आहे. तर 21 वेळेस फक्त तुम्हाला त्याचा उच्चार करायचा, तो मंत्र 21 वेळेस म्हणायचा आहे. त्याच्यानंतर थोड्या वेळ ती सुपारी तिथेच राहू द्यायची, लगेच उचलायची नाही आहे, तिथेच राहू द्यायची. त्याच्यानंतर आता जोपर्यंत म्हणजे तुम्ही अगरबत्ती लावलेली आहे आणि ती अगरबत्ती जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत ती सुपारी तिथेच राहू द्यायची. अगरबत्ती शांत झाली की ती सुपारी उचलायची, फक्त सुपारीच उचलायची, पान वगैरे उचलायचं नाही, फक्त सुपारी उचलायची. पिवळ्या कपड्यामध्ये ती बांधायची आहे, पिवळ्या कपड्यात बांधायची, घरामध्ये एखाद्या कोपऱ्यात ती ठेवायची आहे. कोपऱ्यात म्हणजे त्या सुपारीला लहान मुलांनी किंवा नंतर आपण सुद्धा हात लावायचा नाही आहे. ती सुपारी घरात एखाद्या चांगल्या व्यवस्थित ठिकाणी ती ठेवून द्यायची, तिला विटाळ चंडाळ झाला नाही पाहिजे. आणि ती सुपारी आपण जेव्हा कपड्यात बांधतो त्यावेळेस फक्त भगवान विष्णूंना तेवढीच प्रार्थना करायची की माझ्या म्हणजे कामामध्ये, माझ्या पतीच्या कामामध्ये त्याला यश येऊ द्या. म्हणजे आपण कारण आपण उपाय त्यासाठीच करत आहोत, त्याच्यामुळे आपली इच्छा तिथे व्यक्त करायची, बस एवढंच, बाकी तुम्हाला काही करायचं नाही. आणि ती सुपारी व्यवस्थित ठिकाणी ठेवून द्यायची सेफ जाग्यावर, जेणेकरून मुलं आपण वगैरे कोणी तिला हात वगैरे लावला नाही पाहिजे. सुपारी तिथेच ठेवायची आणि नंतर मग तुम्ही बघा काय तुम्हाला फरक जाणवतो तो. आणि हा उपाय जर आता तुम्ही पतीची प्रगती होण्यासाठी करत आहात, पण एखाद्या वेळेस जर घरात काही संकट आलं किंवा आपण म्हणतो ना की एखादं असं संकट येतं की आपण त्याचा विचार पण करू शकत नाही आणि या अशा संकटामध्ये पूर्ण घर व्यापलं जातं आणि काही सुधरत नाही घरामध्ये, अशा वेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. सेम असा उपाय करायचा त्यावेळेस पण. तर नक्की करून बघा, कारण या उपायाला जास्त काही लागत नाही तुम्हाला. तर कारण उपाय केला तरच तुम्हाला त्याचा फरक पडेल. तर आणि उपाय करते वेळेस I hope श्रद्धा तुमची तितकीच हवी आहे. जितक्या श्रद्धेनं तुम्ही उपाय करता किंवा जितक्या पॉझिटिव्ह मनाने तुम्ही उपाय करता तितकाच उपाय तुमच्यासाठी काम करत असतो. तर नक्की करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.